जास्त तर भारतीयांना अंबानी हा श्रीमंत वाटतो, पण तुम्ही कधी असं ऐकलंय का की अंबानी एवढी श्रीमंती, अंबानी एवढी संपत्ती एखाद्या व्यक्तीने एका दिवसात कमवली? तर हा मित्रांनो, हे खरं आहे. आणि तो व्यक्ती जास्त ग्लॅमरमध्ये नाहीये किंवा कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर त्याचा जास्त जिक्र होत नाही, पण त्या व्यक्तीला सी I A, मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स या सर्वांना त्या व्यक्तीची भीती वाटते. तर चला जाणून घेऊया हा व्यक्ती नेमका आहे तरी कोण.
Other piece of news coming out of the Oracle story. After Oracle's results surpassed expectations, its co-founder, Larry Ellison, has become the world's richest person.
मंडळी, ही कहाणी आहे अब्जाधीश लॅरी एलिसन यांची. लॅरी एलिसनचा जन्म एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये ब्रॉन्क्स मध्ये झाला. अविवाहित आणि अवघे एकोणीस वर्षाची असलेल्या आईने आर्थिक अडचणी आणि सामाजिक दबावातून त्याला नऊ महिन्याचा असतानाच दत्तक देण्याचा निर्णय घेतला. लिलियन आणि लुईस एलिसन या काकू आणि काकाने त्याला शिकागोमध्ये वाढवलं. बारा वर्षापर्यंत त्याला कळालेच नव्हते की तो दत्तक आहे आणि जेव्हा हे सत्य त्याच्यासमोर आले तेव्हा त्यांच्यामध्ये ओळख आणि नात्याचा एक मोठा संघर्ष सुरू झाला. दत्तक वडिलांशी त्याचे वारंवार वाद होत असत. पण मंडळी, या सगळ्या संघर्षात देखील तो गणित आणि विज्ञानामध्ये नैसर्गिक प्रतिभा त्याच्याकडे होती. एकोणीसशे बासष्ट मध्ये तो इलिनॉय विद्यापीठामध्ये विज्ञान अभ्यासासाठी दाखल झाला, जिथे त्याची प्रतिभा पाहून त्याला सर्वोत्कृष्ट विज्ञान विद्यार्थी म्हणून गौरवण्यात देखील आलं. पण दुसऱ्याच वर्षी त्याची दत्तक आई लिलियन हिचे निधन झालं आणि त्याने कॉलेज सोडून दिलं आणि त्याने आपल्या शिकागो विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला, जिथे त्याला पहिल्यांदा कॉम्प्युटर प्रोग्रामिंगचे ज्ञान मिळाले. मात्र एका सेमिस्टर नंतर त्याने पुन्हा एकदा अभ्यास सोडला आणि पुढील आठ वर्षांसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काम शोधत राहिला. कॅलिफोर्नियामध्ये पोहोचताना त्याच्याकडे फक्त थोड्याच गोष्टींसाठी पैसे होते, पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्याच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी मिळाली. बॉब मिनर आणि एड ओट्स यांच्यासह त्याने केवळ दोन हजार डॉलर्स मध्ये एका सॉफ्टवेअर कंपनीची स्थापना केली. त्याने आय बी एमच्या रिसर्च पेपरमध्ये रिलेशनल डेटाबेस या संकल्पनेबद्दल वाचले होते आणि त्याला त्याची प्रचंड व्यावसायिक क्षमता दिसली. त्याचा पहिला मोठा ग्राहक कोण होता माहिती आहे का? तर सीआयए. सीआयए ने त्यांना डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम मध्ये विकसित करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिले. आता या गुप्त प्रकल्पाचे नाव होते ओरॅकल आणि याच नावावरून एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कंपनीचे नाव बदलून ओरॅकल सिस्टीम्स कॉर्पोरेशन मध्ये ठेवण्यात आले. पण एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये कंपनीला विक्रीतील फसवणुकीमुळे मोठा तोटा झाला आणि कंपनी जवळपास दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती पोहोचली होती. पण लॅरी एलिसनने अजिबात हार मानली नाही आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ओरॅकल सेवन या क्रांतिकारी डेटाबेस सॉफ्टवेअरच्या लॉन्च नंतर कंपनी पुन्हा एकदा भरभराटीस आली. आज ओरॅकल जगभरातील सर्वात मोठ्या सॉफ्टवेअर कंपन्यांपैकी एक आहे.
आणि त्यामुळेच गेल्या वर्षी एका दिवसामध्ये त्याच्या संपत्तीमध्ये तब्बल एकशे एक अब्ज डॉलरची वाढ देखील झाली, जो इतिहासातील सर्वात मोठा एक दिवसीय नफा आहे. आज एक्क्याऐंशी वर्षांचे असलेले लॅरी एलिसन सध्या जगातील सर्वात श्रीमंत लोकांमधले गणले जातात आणि त्यांची संपत्ती तब्बल तीनशे सत्तर अब्ज डॉलर्स एवढी आहे. त्यांची संपत्ती केवळ व्यवसायामध्ये नाही, तर दोन हजार बारा मध्ये त्यांनी हवाई बेटावरील लाईनी या बेटाचा पंच्याण्णव टक्के भाग तीनशे दशलक्ष डॉलरमध्ये विकत घेतला होता आणि तिथे पाचशे दशलक्ष डॉलरची गुंतवणूक देखील केली आहे. आता लॅरी एलिसन यांच्या यशाची कहाणी केवळ संपत्ती जमा करण्यावरती थांबत नाही. दोन हजार दहा मध्ये त्यांनी giving pledge अंतर्गत आपली तब्बल पंच्याण्णव टक्के संपत्ती दान करण्याचा निर्णय घेतला होता आणि याच वचनबद्धतेतून त्यांनी ellison institute of technology या संस्थेची स्थापना केली आणि ही संस्था आरोग्य सेवा, हवामान बदल, अन्न सुरक्षा आणि ए आय संशोधन यासारख्या अत्यंत महत्वाच्या जागतिक समस्यांवरती काम करते. एक दत्तक मुलगा ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि पंच्याण्णव टक्के संपत्ती दान करण्याची घोषणा करणारे उदारदाता लॅरी एलिसनचा प्रवास खरोखरच प्रेरणादायक आहे. दृढ निश्चय, कष्ट आणि संधींना स्वीकारण्याची तयारी यामुळे कोणतीही परिस्थिती बदलू शकते हेच त्यांच्या कहाणीमधून सिद्ध होते. तर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.